असा कच्चा रस्ता आहे वरती जायला. पूर्ण डोंगरांनी डोंगर डोंगर डोंगर. ही साईडला मोठी भिंत आहे. पहिल्या गाड्या इथपर्यंत यायच्या वरती. आता काय बदलली आहे सिस्टम, कारण खोदकाम केलं, असं सरळ रस्ता केला आणि खाली पार्किंग केले वाटतं. चालत पुढे चाललं काय माहिती. ज्वाला मारुती मंदिर, मंदिराचं नाव आहे मला कळलं, ज्वाला मारुती मंदिर. ज्वाला मारुती मंदिर आतमध्ये आले की समोरच आपल्याला दिसतंय जय श्री गणेश मंदिर. सुंदर मूर्ती आहे गणेशाची. आणि ह्याला प्रदक्षिणा केल्या की बरोबर गणपतीच्या मागच्या साईडला सुंदर असं हनुमानाची मूर्ती आहे. आणि हनुमानाच्या मूर्तीच्या बरोबर समोर विष्णुदेव जे गरुडावर विराजमान आहे. जय विष्णू नारायणा. आणि परत याला प्रदक्षिणा मारत मारत आपण येतो. जय श्रीराम.
आणि मारुतीच्या मंदिरापासून बाहेर आल्यावर ज्यांना परमपूज्य श्री सीताराम बाबा महाराज. परमपूज्य श्री सीताराम बाबा महाराज महानिर्वाण शुक्रवार दिनांक 6 मे इसवी सन 2011 शके 1933 खारनाम सवसे उत्तर नारायण वसंत ऋतू वैशाख शुल्क पक्ष अक्षय तृतीया. जय सीताराम. इथलं दर्शन घेतल्यावर आपण वरती व राईट साईड लेफ्ट साईडला वरती जाऊया. बघू शकता खूप शांतता आहे मित्रांनो इथं. आणि एक कलर हाताने कलरने काढलेले.
इथं बघू शकता मित्रांनो, ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, शिवाय. शिवाय. आपण मोजूया मित्रांनो ही पिंड किती आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. या एका बाजूला 6 पिंडी आहेत मित्रांनो. दुसरी साईड बघू, इथं एक पिंपळाचं झाड आहे पूर्ण बघू शकता, मोठं पिंपळाचं वटवृक्ष आहे. बघू शकता पूर्ण बाजूने ते वेढलेले आहे. या साईड एका साईड बाजूला 6 आहेत. आपण ही बाजू मोजूया आता. 1, 2, 3 आणि हे पिंपळ झाडमध्ये येते, मध्ये आले. पुढे एक नंदी आहे, मोठी पिंड आहे इथं. 4, 5, 6, 7, पूर्ण 7 पिंडी आहेत. आणि नंदी आहेत 1, 2, 3, 4, 4 नंदी छोटे इथं आहेत आणि एक मोठा नंदी इथं आहे, बघू शकता.
अशी गुफा आहे मित्रांनो, 2 बाय 2ची. त्याच्यातून खाली जायचं असं. पूर्ण अंधार आहे इथं, थंडी आहे. दगडांनी बांधलेले. हे आहे कैलासवासी शंकर महाराज रामचंद्र काळभोर. चला, आपण इथनं बाहेर निघूया. बघू शकता केवढी छोटा रस्ता आहे, 2 बाय 2चा रस्ता आहे. दरवाजा आहे, 2 बाय 2चा दरवाजा आहे. आहे जय श्री शनेश्वर मंदिर. हा, फिरून आलो. हे शनिदेवाचं मंदिर आहे.
हा, गाडी आहे टू व्हीलर. खाली लावली गाडी. पहिले इथनं होतं ना येण्याचं. अजून आहे का रस्ता? नव्हतं माहिती, रस्ता चुकलो, मग तिकडे गेलो, तिकडे गाडी लावली.